राहुरी नगर परिषदेच्या निवडणुकीचा निकाल आत्ताच जाहीर झाला. सर्वप्रथम मी राहुरीच्या सर्व मतदार बंधू भगिनींचा आभार मानेल की त्यांनी विकासाची कामं दृष्टिकोनात ठेवून आमच्या बाजूने कौल दिला. सर्वप्रथम सर्व मतदार बंधू भगिनींचा आभार. त्यानंतर आमचे जेवढे सहकारी हे आमच्यासाठी प्रचार करत होते, आमच्यासाठी फिरत होते, त्या माझ्या जीवाभावाच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून आभार. जी जी कामं आम्ही या इलेक्शनच्या मध्ये आश्वासनं दिली ती पूर्ण होणार आहेत, त्याबद्दल आपण सर्वांनी निश्चिंत राहावं. त्याचप्रमाणे जी कामं मागच्या 4 वर्षामध्ये रखडलेली आहेत ती प्राधान्याने पूर्ण करायचा आमचा मानस आहे. त्यामध्ये राहुरीची जी रस्त्यांची दुरवस्था झाली, सर्वप्रथम तो प्रश्न, त्यानंतर पाण्याच्या टाक्या ज्या नवीन आल्या त्याची जी पाईपलाईन पसरवायचं काम बाकी आहे, काही दुर्गम भागामध्ये या पाईपलाईन पोहोचलेल्या नाहीत, तर त्या पोहोचवायचं काम आम्ही प्राधान्याने करणार आहे. त्याप्रमाणे ज्या ज्या आमच्या उमेदवारांनी माघार घेऊन मनाचा मोठेपणा दाखवून जे उमेदवार उभे राहिले त्यांच्या पाठीशी ते सर्वजण उभे राहिले, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. ज्ञात अज्ञात ज्या लोकांनी आम्हाला मतदान केलं त्यांचा सर्वांचा आभार. आपल्या विकासाची संपूर्ण जबाबदारी ही पूर्णपणे आमच्यावर आहे. त्यामुळं पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी खात्री देतो की जी कामं हाती घेतली ती पूर्णत्वाला जाणार आहेत. विकासाचं अजून कामं या शहरामध्ये होणार आहेत, त्याबद्दल आपण निश्चिंत राहावं.